आकाशवाणीचं हे अकोला केंद्र आहे. FM 102.4 मेगाहर्ट्झवर 7 वाजून 30 मिनिट झालेले आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम माझं घर माझं वावर. शेतकरी बंधूंनो, माझं घर माझं वावर या शेतीविषयक कार्यक्रमात सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी सचिन म्हैसने आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सुरुवातीला जाणून घेऊया हवामान शास्त्र विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त हवामान वृत्त. तापमान कमाल 43.8 अंश सेल्सिअस तर किमान 28.0 दशांश सेल्सिअस. प्रखर सूर्यप्रकाश 8.9 तास तर हवेचा ताशी वेग होता 2.9 किलोमीटर. आर्द्रता सकाळी 32% तर दुपारी होती 12% आणि मागील 24 तासात बाष्पीभवनाचा वेग 13.2 मिलीमीटर एवढा नोंदवण्यात आलेला आहे. आजचा पाऊस 0 मिलीमीटर तर आजपर्यंतचा एकूण पाऊस 963.8 मिलीमीटर एवढा नोंदवण्यात आलेला आहे. आताच आपण हवामान वृत्त जाणून घेतलं. शेतकरी बंधूंनो, AKASHWANI AKOLA केंद्र आणि कृषी विज्ञान केंद्र सिसा उदेगाव अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने गायवाडा-पशुधनाच्या समस्या आणि त्यावरील उपाय यावर आधारित कार्यक्रम आम्ही दर शुक्रवारी संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित करीत आहोत. यामध्ये शेतकऱ्यांना सहभागी होण्यासाठी मेसेज किंवा व्हॉट्सॲप नंबर 9822231923 या नंबरवर मेसेज किंवा व्हॉट्सॲप करावा. तसेच ईमेल करण्यासाठी info info@kvkakola.org यावर आपण ईमेल पण करू शकता. तसेच काही शेतकऱ्यांना पत्रव्यवहार करायचा असेल तर कार्यक्रम गायवाडा द्वारा केंद्र निर्देशक, आकाशवाणी केंद्र, civil line, Akola, pin code number आहे 444001. यामध्ये आपले नाव, गाव, पत्ता आणि पशुधनाच्या समस्येवर आधारित प्रश्नांचा समावेश करावा आणि आपण आठवडाभरात केलेल्या प्रश्नांना दर शुक्रवारी माझं घर माझं वावर या शेतीविषयक कार्यक्रमात संध्याकाळी 7:30 वाजता आपण ऐकू शकाल. डॉक्टर गोपाल मंजुळकर, विषय विशेषज्ञ, पशुविज्ञान, कृषी विज्ञान केंद्र अकोला हे तुमच्या प्रश्नांना उत्तरे देतील. तेव्हा जरूर ऐका गायवाडा हा दर शुक्रवारी प्रसारित होणारा पशुधनावर आधारित कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत सूरज गोळे. शेतकरी बंधूंनो, माझं घर माझं वावर या शेतीविषयक कार्यक्रमात आजपासून आपण गायवाडा या नवीन कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. या कार्यक्रमाचा भाग पहिला आज आपण ऐकणार आहात. या सदराखाली पशुधनाच्या ज्या समस्या आणि त्यावर उपाययोजना या कार्यक्रमामध्ये जे तज्ज्ञ आहेत आज आपल्या आकाशवाणीला उपस्थित, ते आहेत डॉक्टर गोपाल मंजुळकर, विषय विशेषज्ञ, पशुविज्ञान, कृषी विज्ञान केंद्र अकोला हे आलेले आहेत. या आठवड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला त्यांच्या समस्या सांगितलेल्या आहेत किंवा जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या संपूर्ण प्रश्नांची उकल आज आपण करणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमामध्ये जो पहिला प्रश्न आज आपल्याला आलेला आहे तर तो आहे रवी विठ्ठलराव बहिर्डे, राहणार अकोला यांचा प्रश्न आहे. गाईला स्तनदाह झालेला आहे आणि त्यांनी उपचार पण याच्यामध्ये बराच केलेला आहे, परंतु त्याचा जो फायदा पाहिजे तो बराचसा त्यांना झालेला नाही. तर यावर कुठली उपाययोजना ते करू शकतात?
सर्वप्रथम तर मी आकाशवाणीचे आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम जो आहे पशुपालकांसाठी जो सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये पशुपालकांना नक्कीच याचा खूप चांगला फायदा होईल. आणि बऱ्याचशा ठिकाणी रिमोट एरियामध्ये ज्या ठिकाणी पशुवैद्याची सुविधा उपलब्ध होत नाही किंवा काही शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी काय उपाययोजना करता येतील किंवा थोडक्यात काय उपाययोजना करता येतील ह्या बाबतीतली माहिती घेण्यासाठी हा आपण कार्यक्रम जो आपण इथे आयोजित केलेला आहे याबद्दल मी आकाशवाणीचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि कृषी विज्ञान केंद्राने मला हा कार्यक्रम इथे राबवण्यासाठी जे मदत केली किंवा त्यांनी मला जो पुढाकार दिला त्याबद्दल मी कृषी विज्ञान केंद्राचे पण आभार मानतो. आणि हा सुरुवातीचा पहिला आज कार्यक्रम आपण आज घेतोय, हा, आणि पहिल्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आज मी इथे उपस्थित आहे.
आणि पहिला प्रश्न आपला हा.
तर मला असं वाटतं की पहिला प्रश्न एक रवी विठ्ठलराव बेर्डे यांनी विचारलेला आहे. त्यांचा प्रश्न होता की त्यांच्या गाईला स्तनदाह झालेला आहे आणि त्यांनी बरेच उपचार केले आहेत आणि उपचार केल्यानंतरही त्यांना फायदा.
त्यांना फारसा फायदा त्याच्यामध्ये मिळाला नाही.
सर्वप्रथम तर स्तनदाह हा रोग शक्यतो आपल्या गोठ्यामध्ये येऊ नये याची खबरदारी सर्व शेतकऱ्यांनी किंवा पशुपालकांनी घ्यायला पाहिजे. आता स्तनदाह जर का झालेला असेल त्याला उपाययोजना ज्या करावयाच्या आहेत त्या उपाययोजना करण्यासाठी पशुवैद्यकाच्या मदतीने आपण जे काही प्रतिजैवकाचे औषधं आहेत किंवा इंजेक्शन्स आहेत ते दिले जातात. सळामध्ये टाकण्यासाठी बरेचसे काही औषधं उपलब्ध असतात, ते सुद्धा आपण बाजारामध्ये उपलब्ध आहेत, ते सुद्धा दिल्या जातात. परंतु बऱ्याच वेळा काय होतं की स्तनदाह झाल्यानंतर स्तनदाहाच्या रोगासाठी कुठलं प्रतिजैवक कामाचं आहे हे बऱ्याच वेळा माहिती नसतं. तर त्या दृष्टीनं प्रतिजैवक कुठलं लागतं हे बघण्यासाठी जर का त्या जनावराचं दूध हे जर का प्रयोगशाळेत नेऊन तपासणी केली आणि त्याच्यात एक अँटीबायोटिक सेन्सिटिव्हिटी टेस्ट जी आहे ती जर का करून घेतली तर एक स्पेसिफिक कुठलं प्रतिजैवक त्याला लागतं हे माहिती होतं आणि ते प्रतिजैवकाचे इंजेक्शन्स जर का पशुवैद्यकामार्फत दिल्या गेले तो रोग बऱ्यापैकी लवकर बरा होण्यास मदत होते.
हां,
त्याचबरोबर ह्या रोगामध्ये आणखी एक आहे की सपोर्टिव्ह ट्रीटमेंट जी आहे, इतर जे काही आहे, स्तनदाह झालेला असेल तर त्या जनावराचं दूध वेळोवेळी सडातून बाहेर काढणे, जेणेकरून आतमध्ये दुधाच्या गाठी राहणार नाहीत आणि आतमध्ये परत जंतू संसर्ग वाढण्यासाठी मदत होणार नाही, असं एक हे करता येईल. दुसरं, त्या जनावराला थोडं वेगळं बांधावं. गोठ्यामध्ये आपल्याकडे आणखी दुधाळ जनावर असतात आणि हा एक संसर्गजन्य रोग म्हटला तरी चालतो, कारण एका जनावरापासून दुसऱ्या जनावरांना होण्याची शक्यता जास्त राहते.
जास्त राहते.
तर त्या दृष्टीनं दुसऱ्या जनावराला होऊ नये यासाठी या ज्याला स्तनदाह झालेला आहे त्याला थोडं वेगळं ठेवणे किंवा त्याचं दूध जर का काढायचं असेल तर शेवटी काढणे, म्हणजे सर्वांचं दूध काढणं झाल्यानंतर काढणे आणि सोबतच त्याचं दूध जे आपण बाहेर काढतो, आता मी सांगितलं तुम्हाला की दिवसातून 5 ते 6 वेळा त्या जनावराचं दूध काढायला पाहिजे, पण हे दूध काढल्यानंतर ते खाली गोठ्यामध्ये सांडू नये याची दक्षता घ्यावी.
पाहिजे
कुठल्या तरी भांड्यामध्ये त्याला घ्यावं आणि त्या भांड्यातलं जे काही दूध निघालेलं असेल, रक्तमिश्रित दूध असेल, गाठा मिश्रित दूध असेल, ते दूध बाहेर गोठ्याच्या बाहेर जमिनीमध्ये पुरवावं, जेणेकरून त्याचा संसर्ग इतर जनावरांना होणार नाही. आणि हे प्रत्येक वेळेस करायला पाहिजे, कारण स्तनदाहासारखा रोग जर का आपल्या गोठ्यामध्ये आला तर तो सर्व तुमच्या जनावरांचा ना त्याची बाधा होऊ शकते.
पाहिजे.
आणि हा रोग असा आहे की याच्यामध्ये जनावरांची जी दूध काढण्याची मशीन आहे, म्हणजे दूध काढण्याची मशीन आपण कास जी आहे ही कास बंद होण्याची शक्यता याच्यामध्ये जास्त राहते.
काळजी जास्त राहते.
त्या दृष्टीनं स्तनदाहावरती शेतकऱ्यांनी किंवा पशुपालकांनी जास्त लक्ष द्यावं आणि जे आपल्या इथले विलेले जनावर असतील त्यांच्या याच्या दुधामध्ये कुठल्या प्रकारचा जर का कमतरता दिसत असेल, कन्सिस्टन्सी म्हणजे त्याचं पातळपणा दिसत असेल किंवा खाद्यामध्ये काही फरक पडलेला असेल तर ताबडतोब त्या शेतकऱ्यांनी पशुपालकांनी त्या जनावराचं दूध जे आहे ते बाजूला जे कुठलं आपल्या इथे दवाखाना असेल, पशुवैद्यकीय दवाखाना असेल त्या ठिकाणी नेऊन ते जर का दूध तपासून घेतलं तर त्यांना सुप्त स्वरूपाचा स्तनदाह आहे का किंवा कुठल्या प्रकारचा स्तनदाह झालेला हे लक्षात सुद्धा येईल आणि असं झाल्यानंतर पहिल्याच याच्यामध्ये त्याला आपल्याला ट्रीटमेंट करता येईल.
करता येईल.
तर यांनी आता ज्यांनी हा प्रश्न विचारला आहे त्यांना एकच आता सांगू इच्छितो की त्यांनी गाईचं जे दूध आहे सेन्सिटिव्हिटी टेस्ट जर का करून घेतली तर त्यांना त्याचा पुढे चांगला फायदा होऊ शकतो.
होईल. माणसाची रक्ताची चाचणी करतो, त्याच्यामध्ये आपल्याला समजून जातो की नेमकं त्याला काय झालेलं आहे. तर साहजिकच आहे, जर का आपल्या जे रवी भाऊ आहे त्यांनी जर का या दुधाची जर का तपासणी जर का केली तर प्रतिजैविक त्यांच्या गायीला देता येतील याचा रिपोर्ट म्हणा किंवा हां
बरोबर. बऱ्याच वेळा काय होतं की ह्याच्यामध्ये पशुवैद्यकालाही जे प्रतिजैविक निवडताना कुठलं निवडावं याचा एक थोडासा एक हे राहतो की कुठलं निवडायचं त्याला थोडासा संभ्रम राहतो.
हां संभ्रम राहतो.
पण ही जर का टेस्ट जर रिपोर्ट जर का आलेला असेल तर तो स्पेसिफिक तोच प्रतिजैविक दिला जाईल जेणेकरून त्याने लवकर बरं होईल, हा एक हे राहतो.
अच्छा,
अदरवाईज अन्यथा त्याच्यामध्ये काय होतो की दुसरं प्रतिजैविक जर का दिलेलं असेल त्यांनी एवढा फरक पडत नाही.
पडत नाही,
बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा हे राहतो की स्तनदा झालेला आहे, आम्ही खूप सारे औषधं इंजेक्शन दिलेले आहे पण कुठल्याच प्रकारचा फरक पडलेला नाही आहे. तर याच्यामध्ये मग हा प्रतिजैविक झाला की दुसरा वापरला जातो, दुसरा झाला की तिसरा वापरला जातो. तर एकच जर का वापरला गेला तर त्याचा जो होणारा खर्च आहे तो सुद्धा एकदम कमी होतो, कारण की स्तनदा हा असा रोग आहे याच्यावरती हा सर्वात खर्चिक रोग आहे आणि प्रतिजैविकाची किंमत जर का बघितली तर 500 रुपये 600 रुपये प्रति वेळेसाठी लागणारे प्रतिजैविकाची किंमत आहे.
खर्चिक रोग आहे, वेळेसाठी लागतो,
तर एवढे 3 ते 5 दिवस दिल्यानंतरही जर फरक पडत नसेल तर 2,500 ते 3,000 रुपयाचा त्याचा जो काही खर्च आहे तो ऑलरेडी त्याच्यामध्ये झालेला राहतो.
झालेला आहेच,
तर हे टाळण्यासाठी जर का वेळ असेल तर त्यांनी लवकर जर का ती टेस्ट करून घेतल्या, दूध तपासून घेतलं, प्रतिजैविक सेन्सिटिव्हिटी करून घेतली तर त्यांना त्याचा निश्चितच चांगला फायदा होईल.
हो, फायदा होईल. रवी भाऊ जे आपले शेतकरी आहेत, आपल्या त्या गायच्या दुधाची चाचणी करून त्यावर ते उपाययोजना नक्कीच करतील. तर सर, दुसरा जो प्रश्न आलेला आहे, प्रतीक शिरसाट हे राहणार जामठी आहेत आणि तालुका मूर्तिजापूर आणि जिल्हा अकोला येथून त्यांनी तो आपल्याला एक प्रश्न याच्यामध्ये पाठवलेला आहे. सर, त्यांची 3 वर्षाची गाय आहे आणि ती 3 वेळा भरली, परंतु माझावर पण ती बऱ्याचदा येते, परंतु गाभण राहत नाही, असा त्यांचा प्रश्न आहे. त्यावर कोणती उपाययोजना करावी असं त्यांचं मत आहे.
आता यांनी हा प्रश्न विचारला आहे. बरं, आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये हा सर्वात मोठा एक आणखी दुसरा प्रश्न आहे की जनावरांमध्ये जो गाभण राहण्याचं प्रमाण आहे गाईमध्ये म्हणा किंवा म्हशींमध्ये म्हणा, हे आपल्याकडच्या भागामध्ये थोडं कमी आहे.
हां,
तर याच्या मागचे मुख्य कारण 3 आहेत. एक तर गाईची वाढ व्यवस्थित न झालेली असावी, कारण की वाढच्यासाठी लागणारे जे काही पोषक तत्व जे आहेत ते शक्यतो बऱ्याच वेळा आपल्याकडून योग्य प्रमाणामध्ये दिल्या जात नाहीत.
नाही.
योग्य प्रकारचा चारा आहे, योग्य प्रकारचं खाद्य आहे, जंताचे औषध आहेत किंवा बरेच त्याला लागणारे त्याच्या शारीरिक वाढीसाठी, त्याचं वजन वाढीसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत आणि गर्भाशयाच्या वाढीसाठी किंवा गर्भाशय स्त्रीबीजांडाच्या योग्य वाढीसाठी आणि योग्य कार्य करण्यासाठी जे लागणारे ज्या काही गोष्टी आहेत त्याचा बऱ्याच वेळा अभाव असतो. त्या अभावामुळे मग काय होतं की जनावर माझावरती येतं, खनिजाची कमतरता राहते, खनिज कमतरता असेल किंवा स्त्रीबीजांडामध्ये कुठे बिघाड असेल, गर्भाशयाची परिपूर्ण वाढ झालेली नसेल तर ह्यामुळे बऱ्याच वेळा माझावरती येतं, आपण ती फळवतो सुद्धा, पण फळवल्यानंतरही ती गाभण राहत नाही, कारण योग्य हार्मोनचा अभाव म्हणा किंवा योग्य खनिजांचा अभाव म्हणा किंवा गर्भाशयाची स्थिती योग्य नसणे, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी असतात.
नाही
पशुवैद्यकामार्फत या गायीच्या गर्भाशयाची स्थिती, स्त्रीबीजांडाची स्थिती ही जर का जाणून घेतली, त्या स्त्रीबीजांडावरती कुठल्या प्रकारची गाठ आहे का, गर्भाशय छोटं आहे का, गर्भाशयाची वाढ योग्य झालेली आहे का, ह्या जर का गोष्टी एकदा थोड्याशा तपासून घेतल्या आणि त्यानुसार त्याला योग्य उपचार करून त्यानंतर जर का ही गाय फळवली तर निश्चितच ती गाभण राहील.
राहील.
ह्याच्यामध्ये आता 3 गोष्टी ज्या सांगितल्या आहेत मी, आपल्याकडे ज्या जर्सी किंवा होल्स्टीन गायी आहेत ह्या 17 ते 18 महिन्यातच माझावरती येतात, कारण त्यांचं वजन जे आहे एक 250 ते 300 किलो जे आहे ते झाल्यानंतर आपोआपच त्या माझावरती येतात.
अच्छा, येतात.
आपली गावरान गाय जी आहे किंवा आपल्याकडच्या ज्या गायी आहेत याला 250 ते 300 किलो व्हायला जो वेळ लागतो, हा वेळ जास्त लागतो म्हणून त्या माझावरती यायला त्याला वेळ लागतो.
वेळ लागतो. अच्छा.
हा एक दुसरा त्यातला मुख्य हे आहे. खाद्य काय देतो आहे, आता खाद्याचं जे काही सांगड आहे, आपण नेहमीप्रमाणे जो असतो की ओला चारा, सुका चारा, सोबत जी काही त्याला पोषक तत्व देण्यासाठी ढेप असेल, चुरी असेल, ह्या गोष्टी आणि जीवनसत्वे आणि खनिजे ह्या सर्व गोष्टी त्याला त्या गाईला दिल्या गेल्या पाहिजे. खनिजाची कमतरता जर का असेल तर त्यासाठी खनिज मिश्रणे बाजारात उपलब्ध आहेत. ते जर का रोज काठी 30 ते 50 ग्राम सकाळी आणि 30 ते 50 ग्राम संध्याकाळी जर का दिले तर गर्भाशयाची वाढ आणि त्याला असणारी जी काही खनिजाची कमतरता आहे ती कमतरता भरून येईल. त्यामुळे गाभण राहण्यास सुद्धा परत मदत होईल. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की फळवण्याचा काळ, म्हणजे आपण कुठल्या वेळेस त्या गाईला आपण फळवतो आहे, गर्भधान कधी करतो आहे, हा याचा काळ खूप महत्त्वाचा असतो.
काळ
बऱ्याच वेळा काय असतं की गाय माझावरती रात्री आलेली असते आणि आपण इंजेक्शनद्वारे म्हणा किंवा AIद्वारे जे आपण फळवतो त्याला वेळ झालेला असतो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत डॉक्टर आल्यानंतर तिला गर्भधान केला जातं. तर हा मधला काळ जो जातो त्याचा वेळ जो आहे 16 ते 18 तासाच्या दरम्यान जी आहे ती गाय फळवल्या गेली पाहिजे.
तो सगळ्यात महत्त्वाचा असतो आपला. पाहिजेच.
तर हा वेळ जर का निघून गेला तर गर्भाशयाच्यामध्ये किंवा स्त्रीबीजांडामध्ये तयार होणारे जे काही भ्रूण आहेत, स्त्रीबीजांड आहेत, हे स्त्रीबीजांड काही वेळानंतर मरतात. त्यांना जर का वीर्यामधून जे काही स्पर्म आहेत ते जर का योग्य वेळ मिळाले नाही तर त्याचा संयोग होण्याचा काळ जो आहे हा निघून जातो. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा हे गाभण राहत नाही.
नाही
तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी पशुवैद्यकामार्फत जर का गाय आपली तपासून घेतली, सर्व त्याचं गर्भाशय तपासून जर का घेतलं तर निश्चितच त्यांना पुढचं उपाययोजना काय करता येतील याच्यावरती आपल्याला आणखी एकदा सांगता येईल आणि त्यांची गायसुद्धा गाभण राहण्यास मदत होईल.
येईल, होईल. तर सर एक तिसरा जो प्रश्न आलेला आहे तो आलेला आहे दिनकर रामहरी आगडे, राहणार कुंभारी, इथून हा प्रश्न आलेला आहे आपल्याला. त्यांचं म्हणणं आहे की सर उन्हाळ्यात गायचे किंवा आपलं जे पशुधन आहे याचं संरक्षण कसं केलं पाहिजे, खाद्य आहे याचं नियोजन जे आहे ते आपल्या शेतकऱ्यांनी किंवा जे आपले गोपालक असतील त्यांनी कसे करायला पाहिजे.
सध्याच्या आता आत्ताचा जो हा आठवडा आहे या आठवड्यामध्ये अकोला जिल्ह्यातलं उष्णता वाढलेली आहे.
हां, उष्णता खूप वाढलेली आहे.
44 डिग्री सेल्सिअसपर्यंतचं तापमान वाढलेलं आहे.
आहे
तर ह्या काळामध्ये शक्यतो सर्व पशुपालकांनी आपले जनावरं जे आहेत ते थंड ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था करावी. ज्या ठिकाणी 30 डिग्री सेल्सिअसपर्यंतचं तापमान राहू शकते गोठ्यामध्ये अशा ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था जर का केली तर अतिशय उत्तम हे राहील. दुसरं, ज्या ठिकाणी व्यवस्थित गोठे नाही आहेत किंवा बांधण्याची जागा व्यवस्थित नाही आहे त्या ठिकाणी जनावरांना सावलीत बांधण्याची व्यवस्था करावी. बऱ्याचशा ठिकाणी आता अकोला जिल्ह्यामध्ये आपण बघितलेलं आहे जनावरांचे गोठे असे असतात की जे गोठे आपण त्यांना म्हणूच शकत नाही, ते अशा ठिकाणी जनावरांना ठेवलेलं असतं की जो एक छोटासा एक 6 ते 8 फूट उंचीचा गोठा असतो आणि टीन टाकलेले राहतात, आजूबाजूला ताट्या किंवा असं वातावरण केलेलं असतं.
नाही, बरोबर आहे. त्याच्यावर टीन टाकलेलं
गोठा जर का करायचा म्हटलं तर थोडा गोठा उंच असावा उन्हाळ्याच्या दृष्टीनं, जेणेकरून टीन जर का टाकलेले असतील तर खालचं वातावरण, टीन जास्त गरम झाल्यामुळे काय होतं, खालची हवा गरम होते, खालचं वातावरण गरम होतं. तर त्यांना ह्या ठिकाणी न ठेवता मग दुसरी व्यवस्था अशी करावी की टिनावरती अशी काहीही हे टाकावेत की जेणेकरून टिनाचं तापमान कमी राहील आणि आतलं खालचं तापमान त्या जनावरांना ज्या ठिकाणी ठेवलेलं आहे तिथलं तापमान कमी राहील.
कमी राहील.
जे काही खाद्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आता उन्हाळ्यामध्ये आपल्या भागामध्ये हिरवा चारा उपलब्ध शक्यतो जास्त होत नाही, परंतु ज्यांच्याकडे ओलिताचं क्षेत्र आहे, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे, अशा पशुपालकांनी जर का हिरवा चाऱ्याचं जर का व्यवस्थापन केलं, आता आपल्याकडे बऱ्याचशा भागामध्ये मका आहे, कडाड आहे किंवा आणखी हायब्रिड नेपियर आहे, अशा प्रकारचे हिरव्या चाऱ्यांची जर का व्यवस्था करून जर का ठेवली आणि हा हिरवा चारा जर का रोजकाठी जनावरांना आताच्या काळामध्ये उन्हाळ्याच्या काळामध्ये दिला गेला तर मग हे असं आहे की दूध उत्पादनासाठी सोन्याहून पिवळं आहे. आणि सोबतच चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट चारा, आता उत्कृष्ट चाऱ्यामध्ये जर का आपण विचार केला तर आपल्याकडे ज्वारीचं जी कुटी आहे ती आहे, हरभऱ्याचे कुटार ते आहे, त्याच्यानंतर तुरींचे कुटार जे आहे ते आहे. ह्या प्रकारचा चांगल्या प्रकारचा जो चारा आहे, सुका चारा हा त्या जनावरांना दिला गेला पाहिजे, जेणेकरून त्यांचं शारीरिक पोषण जे आहे ते योग्यरित्या होईल आणि पोषण जर का योग्य झालं तर त्यांची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा चांगली राहील आणि उत्पादन क्षमतासुद्धा चांगली टिकून राहील.
पाहिजे. चांगली टिकून राहील
तर त्या दृष्टीनं दिनकर भाऊंना माझी एक अशी विनंती आहे की त्यांनी आपल्या जनावरांना थंड ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था करावी आणि खाद्यामध्ये हिरव्या चाऱ्याची व्यवस्था जर का असेल तर त्यांना अतिशय उत्तम होईल. सोबतच दूध उत्पादनासाठी त्यांचे जनावर जर का असतील तर दूध उत्पादनासाठी जी लागणारी जे काही अलप ज्याला आपण म्हणतो आपल्याकडच्या भागामध्ये, त्याच्यामध्ये ढेप असो किंवा चुरी असो, याचं सुद्धा प्रमाण थोडं वाढवावं, जेणेकरून ह्या काळामध्ये एनर्जी जी आहे किंवा ऊर्जा जी आहे याचा ऱ्हास जास्त होतो जनावरांमध्ये. तर हा ऱ्हास टाळण्यासाठी किंवा हा ऱ्हास कमी करण्यासाठी आपल्याला त्यांना प्रथिनं किंवा इतर ज्या गोष्टी आहेत चांगल्या प्रकारचं खाद्य त्यांना देणं गरजेचं राहतं.
आहे.
तर त्या दृष्टीनं ढेप किंवा चुरी हे जी आपण देतो आहे, अलप देतो आहे, हा सुद्धा थोडा वाढवून द्यावा.
यानंतरचा जो प्रश्न आहे तो आहे की ज्यांच्याकडे 50 बकऱ्या आहेत आणि त्यांना कमी खर्चात निवारा बांधायचा आहे आणि तसंच हिरवा चारा पण कोणता लावावा हे पण त्यांनी विचारलेलं आहे. तर ते जे शेतकरी आहेत ते आहेत विक्रम भाऊसिंग सोळंके, राहणार निंबी मालोकार इथून हा आपल्याला इथं प्रश्न आलेला आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
50 शेळ्यांसाठी जर का चाऱ्याची व्यवस्था करतो म्हटलं तर त्या ठिकाणी आजूबाजूला जे काही त्यांच्याकडे जागा जर का उपलब्ध असेल तर त्यांनी हिरव्या चारा लावण्याची व्यवस्था करावी. शेळ्यांचं मुख्य खाद्य जर का आपण विचार केला तर झाडे झुडपे हा त्यांचं मुख्य खाद्य आहे.
मुख्य खाद्य आहे.
तर ह्याच्यामध्ये <clears throat> त्यांच्या जे काही त्यांच्याकडे जमिनीचं क्षेत्र उपलब्ध असेल त्या ठिकाणी त्यांनी हेटा, सुबाबूड, शेवरी, त्याच्यानंतर मोरिंगा ज्याला आपण ड्रमस्टिक म्हणतो किंवा ड्रमस्टिक आहे, हे जर का त्यांनी आपल्या शेतामध्ये लावलं आणि तो जर का फांद्या कापून त्या जर का जनावरांना त्यांच्या शेळ्यांना टाकल्या तर त्यांना सध्याच्या काळामध्ये जो काही चारा हिरवा चारा उपलब्ध नसतो, ते झाडाझुडं उपलब्ध नसतात, त्याचं खूप चांगल्या प्रकारे त्यांना आपल्या शेळ्यांना देता येईल. त्याचबरोबर त्यांच्या शेळ्या जर का बंदिस्त असतील तर बंदिस्त याच्यासाठी मग आपल्याला चारा क्षेत्र उपलब्ध करणं गरजेचं राहतच.
आहेच.
चारा क्षेत्रामध्ये हिरवे जे काही चारे आहेत त्याची लागवड त्यांना आपल्याकडच्या भागामधल्या याच्यासाठी जे काही उपलब्ध होत असेल त्याच्यासाठी त्यांना ती करावी लागेल. आता याच्यामध्ये हायब्रिड नेपियर जो आहे ह्याचासुद्धा वापर ते करू शकतात, हत्तीघासचा वापर करू शकतात. आणि ह्याच्यासोबतच मी मगाशी जे काही झाडं झुडपं सांगितली आहेत हे ह्याच्यासोबतच आजूबाजूला जे काही झाडं झुडपं असतील याच्या फांद्या जर का आपण आणता येत असतील आणि त्या जर का टाकता येत असतील तर त्याचं एक चांगल्या प्रकारचे सांगड त्यांच्या शेळ्यांसाठी होऊ शकतं. परंतु 50 शेळ्यांसाठी जर का एवढं करतो म्हटलं तर हे थोडंसं कठीण होऊ शकतं.
कठीण, हां,
तर त्या दृष्टीनं त्यांना हिरवे चारे जे आहेत ते लावून त्या कापून आणून त्या जनावर शेळ्यांना खाऊ घालणे हे गरजेचं राहील. आणि बाहेर जर का चरावया सोडत असतील तर सध्या बाहेर चरावया सोडण्यासाठी कुठल्याही प्रकारचा आजूबाजूला चारा जास्त उपलब्ध नाही आहे.
नाही आहे,
छोटे श्रब्स वगैरे आहेत ते त्या शेळ्यांना दिले जातात. तर बाहेर जर का सोडत असतील तर घरी आल्यानंतर त्यांना सुक्या प्रकारचा चारा जो आहे, जसं आता शेळ्यांसाठी तूर कुटार आहे, हरभरा कुटार आहे, हे जे चांगल्या प्रकारचं खाद्य म्हणून आपण आपल्या शेळ्यांना देऊ शकतो. आजकाल आता बाजारामध्ये कांडी खाद्य जे आहे आता बाजार विकत मिळतं, हे डायरेक्ट खाद्य शेळ्यांसाठी म्हणा, गाई म्हशींसाठी सर्वांसाठी उपलब्ध आहे.
ते विकत मिळतं आपल्याला,
ते कांडी खाद्य आणून जरी शेळ्यांसाठी जर का दिलं तरी ते चालेल, किंवा घरच्या घरी कांडी खाद्य तयार करण्याच्या बऱ्याचशा आता संयंत्र बाजारामध्ये उपलब्ध आहेत.
उपलब्ध आहेत.
तर त्यांनी तशा प्रकारचं एखादं संयंत्र आणून त्या घरच्या घरी जर का कांडी खाद्य तयार करून आपल्या शेळ्यांना जर का खाऊ घातलं तर त्यांचा खाद्यावरती होणारा जो खर्च आहे, आता शेळीपालन असो किंवा दुग्ध व्यवसाय असो किंवा कुक्कुटपालन असो, ह्या तिन्ही याच्यामध्ये काय आहे, सर्वात जास्त खर्च हा खाद्यावरती होतो. आता आपण आपल्याकडच्या शेळ्या बाहेर चराव्या सोडलेल्या असल्यामुळे बऱ्याच वेळा खाद्याचा खर्च आपल्याला जाणवत नाही, परंतु बंदिस्त ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी शेळ्यांना खाद्यावरती सर्वात जास्त खर्च होतो आणि मग त्याच्यामध्ये जो काही नफा आहे हा बराचसा कमी होतो.
नाही करावा लागतो,
त्या दृष्टीनं पशुखाद्य तयार करण्याचा एखादा जर का छोटासा हे केलं तर त्यांना त्याचा निश्चितच चांगला फायदा होईल.
होऊन जाईल. पशुधन म्हटलं म्हणजे सर्वात जास्त जो खर्च होतो तो आपला खाद्यावर होतो आणि शेतकऱ्यांनी जर का बाहेरच्या खाद्य विकत घेतल्यापेक्षा जर का घरगुती खाद्य जर का त्यांनी तयार केलं तर साहजिकच आहे 20 ते 25% बचत आपल्या शेतकऱ्यांची नक्की. यानंतरचा जो प्रश्न विचारलेला आहे आपल्याला तर तो भूपेंद्र डी पाटील यांनी विचारलेला आहे आणि तसे ते राहणार आहेत बारालिंगा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. त्यांचा प्रश्न आपल्याला आलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांची जी गाय आहे ती 15 दिवस आधी व्याहली, चारा वगैरे ते व्यवस्थित खात आहे, परंतु ढेप ज्यावेळेस तिला दिल्या जातं तर ती ढेप खात नाही आहे आणि तिची जी दुधाची जी क्षमता आहे ती 8 ते 10 लिटर आहे, परंतु आता ती सध्या 3 ते 4 लिटरच दूध देत आहे. तर यावर कोणती उपाययोजना त्यांनी करायला पाहिजे?
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक आहे की गाभण काळामध्ये त्या जनावराचं व्यवस्थापन कसं झालेलं आहे याच्यावरती पुढचं दुभतं अवलंबून राहतं.
हां, नक्की नक्कीच. हां हां,
आता यांची गायची क्षमता जी आहे 8 ते 10 लिटरची आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी राहू शकतात. एकतर पूर्वी गाभण असताना योग्य व्यवस्थापन झालेलं नसावं. सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांना जो काही आता सध्या खाद्य देत असेल त्या खाद्यामध्ये कुठली तरी कमतरता असू शकते. कॅल्शियम असो, मॅग्नेशियम असो, फॉस्फरस असो, ह्या काही खनिज आहेत, याच्या कमतरतेमुळे सुद्धा बऱ्याच वेळा जनावरांचं खाद्य घेण्याचं प्रमाण कमी होतं, ढेप घेण्याचं प्रमाण कमी होतं आणि उत्पादन क्षमतासुद्धा कमी होते.
कमी होते,
तर त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी पशुवैद्यकामार्फत जर का काही असे औषधं आहेत जे शिरेद्वारे जनावरांना दिले जातात, अशा प्रकारचे औषधं जर का एकदा देऊन बघितले तर त्यांचं शरीरातली जी जनावरांच्या शरीरातली जी काही कॅल्शियम असो किंवा हे जे मगाशी सांगितलं याची जी कमतरता आहे ती कदाचित भरून निघेल, खाद्य घेण्याचं प्रमाणसुद्धा वाढेल. बऱ्याच वेळा ग्लुकोजच्या कमतरतेमुळे सुद्धा जनावरांचं खाद्य घेण्याचं प्रमाण कमी होतं.
कमी होतं,
तर ह्या दोन्हीही गोष्टी जर का एकदा पशुवैद्यकाकडून जर का तपासून घेतल्या आणि त्यामार्फत त्या याच्याप्रमाणे जर का त्यांनी औषधोपचार करून जर का त्या औषधोपचार जर का केला तर निश्चितच दूध वाढेल, जनावरांमध्ये काही आजार असेल तर तो सुद्धा निघून जाईल.
निघून जाईल. सर, आपल्याकडे असं म्हणणं आहे की तूप खाल्ल्याबरोबर रूप येत नाही, तर साहजिकच आहे की त्याला जे आता जे प्रश्न उद्भवतात याची सुरुवात नाही म्हटलं तरी 5-6 महिने आधी म्हणा किंवा त्याच्या आधी झालेली असते, त्याचा जो परिणाम आहे तो आता आपल्याला दिसायला लागतो. तर साहजिकच आहे की आपलं जे पशुधन असेल, मग त्याच्यामध्ये गाय असेल, ते जर आता 3 ते 4 महिन्यानंतर वियत असेल तर त्याची जी सुरुवात आहे ती आतापासूनच आपल्याला करावं लागतं.
बरोबर. आणि दुसरं म्हणजे सध्याचा जो काळ आहे तो आता ऊनवाढ अचानक झालेली आहे.
हां हां हां
या ऊनवाढीमध्ये बऱ्याच वेळा काय होतं की उष्णतेमुळे ज्या जनावरांना येणारा जो ताण आहे या ताणामुळे सुद्धा बऱ्याच वेळा दूध उत्पादन कमी होतं.
कमी होतं,
तर ह्या ताण कमी करण्यासाठी मग मगाशी सांगितल्याप्रमाणे जर का उपाययोजना केल्या, थंड ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था, म्हणजे त्यांना आल्हाददायक वातावरण जर का असेल तर खाद्य घेण्याचं प्रमाण सुद्धा वाढतं, ताण जो आहे हा सुद्धा कमी होतो आणि दूध उत्पादन सुद्धा वाढते.
वाढतो. तर सर, यानंतरचा जो प्रश्न आपल्याकडे आलेला आहे तो आहे अंगद काकडे, अकोला इथूनच आपल्याला हा प्रश्न आलेला आहे. तर यांना नवीन शेळ्या घ्यायच्या तर त्या कोणत्या घ्यायला पाहिजे? कारण की सर, बरेचदा आपल्याकडे जे वातावरण आहे त्या अनुरूपच आपल्याला आपल्या पशुधनाची निवड याच्यामध्ये आपल्याला करावी लागते. यांनी कोणती करायला पाहिजे?
सर्वप्रथम तर आता शेळीपालन जर का करायचं असेल तर यांना कुठल्या प्रकारचं शेळीपालन करायचं आहे त्याच्यावरती आहे. आता शेळीपालन करताना आपण तीन प्रकारचं शेळीपालन करतो. एक तर म्हणजे मोकाट आहे, दुसरं अर्धबंदिस्त आणि बंदिस्त शेळीपालन.
बंदिस्त शेळीपालन
तर सध्या आपल्याकडच्या ज्या भागामध्ये जे शेळीपालन केलं जातं ते आहे अर्धबंदिस्त शेळीपालन. ह्यामध्ये आपण शेळ्यांना बाहेर चरावयास सोडतो आणि रात्री आल्यानंतर एका ठिकाणी बांधून त्यांना खाद्याची व्यवस्था करतो.
करतो.
तर ह्यासाठी जर का शेळ्या घ्यायच्या असल्या तर आपल्याकडच्या भागामधल्या ज्या शेळ्या आहेत, ज्याला आपण लोकल म्हणतो किंवा आपल्याकडची एक शेळी आहे ती बेरारी, ह्या शेळ्या ज्या आहेत ह्या जर का घेतल्या तर त्यांचं वजनवाढीचं प्रमाण जे आहे ते सुद्धा चांगलं आहे, दोन पिल्लं देण्याचं प्रमाणसुद्धा चांगलं आहे आणि आपल्याकडच्या वातावरणामध्ये चांगल्या टिकण्यासारख्या आहेत.
बेरारी.
तर त्या दृष्टीनं ही जर का शेळी असेल तर अतिउत्तम. त्यांना जर का बंदिस्त जर का करायचं असेल तर आपल्याकडे उस्मानाबादी शेळी आहे, ही आपल्याकडे चांगल्या प्रकारची टिकण्यासारखी आहे. फक्त आता त्यांना कुठल्या प्रकारचं हे करायचं आहे त्यासाठी त्यांनी कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क साधून योग्य जर का माहिती घेतली तर त्यांना आपण तशा प्रकारची माहिती देऊ शकतो.
देऊ शकतो. अंगद काकडे यांनी विचारलेला प्रश्न आणि प्रथमेश कुचेकर यांनी विचारलेला प्रश्न हा साधारणतः सारखाच आहे. तर प्रथमेश कुचेकर यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, यांना पण शेळीपालन करायचं आहे, तर त्याबद्दलची माहिती द्या, याबद्दलचा प्रश्न आपल्याला केलेला आहे.
शेळीपालन जर का करायचं असेल तर ह्या बाबतचे जे काही प्रशिक्षण आपण कृषी विज्ञान केंद्रामार्फत राबवतो, या दोघांनीसुद्धा म्हणजे अंगद काकडे आणि प्रथमेश कुचेकर यांनी समजा एकदा माझा नंबर तर त्या याच्यावरती आलेलाच आहे, त्यांनी माझ्याशी जर का संपर्क साधला तर त्यांना आपण योग्य प्रकारचं प्रशिक्षण त्यांना देऊ, जेणेकरून त्यांच्या ह्या ज्या काही कुठली शेळी घ्यायची, कशी घ्यायची, कुठनं घ्यायची, गोठा कसा बांधायचा, खाद्य काय द्यायचं, आजार काय असतात, उपचार काय कशा प्रकारे घरगुती करता येतील, ह्याबाबतची संपूर्ण तांत्रिक माहिती आपण त्यांना या प्रशिक्षणामध्ये देऊ.
कुचेकर दिलेला आहेच,
आणि हे प्रशिक्षण शक्यतो आपण मे महिन्याच्या सुरुवातीला शेळीपालनचे, दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन ह्या तिन्ही याचे प्रशिक्षण जे आहेत हे आपल्या मे महिन्यामध्ये कृषी विज्ञान केंद्रामार्फत राबवले जातील. तर यांचा मी नंबर तुमच्याकडून घेऊन यांच्याशी संपर्क साधून त्यांना आपण योग्य माहिती त्या याच्यामध्ये देण्याचा आपण तिथे प्रयत्न करू.
करू. तर साहजिकच आहे की अंगद काकडे आणि प्रथमेश कुचेकर यांच्यासारखे बरेच शेतकरी आहेत. तर ज्यांना कोणालाही जर का आपल्याला शेळीपालन करायचं असेल किंवा एखादा दुग्ध व्यवसाय करायचा असेल किंवा पशुधनासंदर्भात ज्या काही अडचणी असतील तर त्यांनी आपले कृषी विज्ञान केंद्र सिसा उदेगाव इथे जर का भेट दिली तर त्यांच्या प्रश्नांचं निराकरण नक्कीच याच्यामध्ये आपल्याला होणार आहे, यात तीळ मात्रही शंका नाही. तर सर, आज तुम्ही आला तिथे आणि गायवाडा हे एक नवीन सदर आपण दर शुक्रवारी चालू केलेलं आहे, त्यातला जो पहिला कार्यक्रम आज आपण इथे केलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत या आठवड्याभरांचे ते आपल्याला मिळालेले आहेतच आणि त्यांना आपण उत्तर पण दिलेले आहेत. साहजिकच आहे की त्यांचं समाधान याच्यामध्ये झालेलं असेलच. तर सर, तुम्ही आज इथे आलात आणि या विषयावर जे एक सखोल मार्गदर्शन आमच्या शेतकऱ्यांना केलं त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि आमच्या शेतकऱ्यांतर्फे मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आताच आपण गायवाडा हा पशुधनाच्या समस्या आणि त्यावरील उपाय योजना यांच्या प्रश्नावर आधारित हा कार्यक्रम आताच आपण ऐकलात. शेतकरी बंधूंनो, माझं घर माझं वावर या शेतीविषयक कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोडे. आता आपण येऊन पोहोचलो आहोत कार्यक्रमाच्या शेवटी, तेव्हा सचिन म्हैसनेल निरोप. नमस्कार. आताच आपण शेतकरी बांधवांसाठीचा माझं घर माझं वावर हा शेतीविषयक कार्यक्रम ऐकलात.